किंमत. एके दिवशी वडिलांनी पाहिलं की सुरेश घराच्या लॉनमध्ये काहीतरी विचार करत बसला आहे. सुरेशकडे वडील गेले आणि त्याला विचारलं, काय झालं बेटा, गप्प का बसला आहेस? त्यावर सुरेश म्हणाला, मी काहीतरी विचार करतोय बाबा. वडील म्हणाले, तू काय विचार करत आहेस हे मलाही कळू शकेल का? सुरेश म्हणाला, मी विचार करतोय बाबा, माझ्या आयुष्याची किंमत काय आहे? वडील हसले आणि म्हणाले, चांगले आहे. जर तुला तुझ्या आयुष्याची किंमत खरोखरच जाणून घ्यायची असेल तर मी सांगतो तसे कर. वडिलांनी त्याला एक दगड दिला, जो दिसायला साधा होता, आणि त्याला म्हणाले, बेटा, हा दगड बाजारात घेऊन जा. हा दगड हातात घे आणि तिथेच बस. त्याची किंमत कोणी विचारली तर काही सांगू नकोस, फक्त तुझी दोन बोटे वर कर. सुरेश बाजारात गेला आणि वडिलांनी दिलेला दगड हातात घेऊन एका जागी बसला. सुरेश काही वेळ तिथेच बसला होता, तेव्हा एक म्हातारी बाई त्याच्याकडे आली आणि विचारलं, बेटा, या दगडाची किंमत काय आहे? सुरेश काहीच बोलला नाही. वडिलांच्या सांगण्याप्रमाणे फक्त दोन बोटं वर केली. 200 रुपये? मी हा दगड 200 रुपयांना विकत घ्यायला तयार आहे. हा दगड मला दे, ती म्हातारी बोलली. म्हातारीचे बोलणे ऐकून सुरेशला आश्चर्यच वाटले. साध्या दिसणाऱ्या दगडासाठी कोणी 200 रुपये देऊ शकतं याची कल्पना देखील त्याला नव्हती. बरं, सुरेश दगड न विकून तो घरी आला. घरी आल्यावर सुरेशने वडिलांना सर्व घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा वडील सुरेशला म्हणाले, यावेळी तू संग्रहालयात जा. तिथेही या दगडाची किंमत कोणी विचारली तर पूर्वीप्रमाणे दोन बोटे वर कर. सुरेश दगड घेऊन संग्रहालयात गेला. तिथे एका माणसाने त्याच्या हातातला दगड पाहून त्याला त्याची किंमत विचारली. सुरेश काहीच बोलला नाही, फक्त दोन बोटे वर केली. 20,000 रुपये ठीक आहे, मी ते तुझ्याकडून 20,000 रुपयांना हा दगड विकत घेईन, तो व्यक्ती बोलला. हे ऐकून सुरेशला आश्चर्यच वाटले. त्या दगडासाठी कोणी 20,000 रुपये देऊ शकेल यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. दगड विकण्यास नकार देत सुरेश घरी आला. तर सुरेशने वडिलांना सर्व प्रकार सांगितला. तेव्हा वडील म्हणाले, आता मी तुला शेवटच्या ठिकाणी पाठवतो. आता हा दगड घेऊन एका मौल्यवान दगडाच्या दुकानात जा आणि तेथेही कोणी तुला किंमत विचारेल तर काहीही बोलू नकोस. पूर्वीप्रमाणे दोन बोटे वर कर. सुरेश ताबडतोब मौल्यवान दगडांच्या दुकानात पोहोचला. त्याच्या हातातला दगड बघून दुकानदार लगेच त्याच्याजवळ आला आणि त्याला म्हणाला, अरे, तुझ्याकडे हा दगड कसा? मी अनेक वर्षापासून हा दगड शोधत आहे. हा दगड तू मला दे.
मला सांग, याची किंमत काय घेणार? सुरेशने काहीही न बोलता दोन बोटे वर केली. ठीक आहे, 2 लाख रुपये आहे. मी आता तुला 2 लाख रुपये देऊन हा दगड तुझ्याकडून विकत घेईन. तो माणूस बोलला. 2 लाख रुपये ऐकून सुरेशचे डोळे आश्चर्याने फिरलेच. ही किंमत त्याच्या विचारांच्या पलीकडची होती. मग तो दगड न विकून घरी आला. त्याने ताबडतोब सर्व प्रकार वडिलांना सांगितला. बाबा, या दगडासाठी कोणी 2 लाख रुपये द्यायला तयार आहे यावर माझा विश्वासच बसत नाही. हा दगड कसला आहे बाबा? काही लोक हा दगड 200 रुपये तर काहींना 20,000ला विकत घ्यायचा आहे. शिवाय काही लोक तर 2 लाख रुपये खरेदी करण्यासही तयार आहेत. शेवटी त्याची किंमत काय आहे? वडिलांनी सुरेशला समजावले आणि म्हणाले, बेटा, तू मला तुझ्या आयुष्याची किंमत विचारलीस नाही का? या दगडाच्या जागी तुझं जीवन ठेव आणि तुझ्या जीवनाची किंमत मोज. या दगडाची किंमत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी होती. जीवनाचे असेच आहे. तुम्ही स्वतःला कुठे ठेवतात यावर तुमचे जीवन अवलंबून असते. जर तू स्वतःला 200 रुपयांच्या जागी ठेवले तर तुझे आयुष्य 200 रुपयांचे आहे. जर तू स्वतःला 20,000 रुपयांच्या ठिकाणी ठेवले तर तुझे आयुष्य 20,000 रुपयांचे आहे. आणि जर तू स्वतःला 2 लाख रुपयांच्या जागी ठेवले तर तुझे आयुष्य 2 लाख रुपयांचे आहे. आता तू स्वतःला कुठे ठेवायचे हे तू ठरवायचे आहे. लोक आपले आणि आपल्या जीवनाचे वेगळे मूल्यांकन करतात. जे आपल्यावर प्रेम करतात, आपल्याला आपले मानतात, हा त्यांच्यासाठी आपण सर्वस्व आहोत. आणि ज्यांना फक्त आपला वापर करायचा आहे, आपला फायदा घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी आपण काहीच नाही. आयुष्य खरंच अनमोल आहे. त्याचं महत्त्व समजून घे. म्हणूनच लोकांच्या बोलण्यावरून आपल्या आयुष्याची किंमत ठरवू नका. आपलं आयुष्य किती किमती आहे हे आपणच ठरवलं पाहिजे. सोनपूर नावाचे एक गाव होते. त्या गावात एक श्रीमंत व्यक्ती राहत होता. त्याचे नाव लक्ष्मीकांत होते. तो खूप मेहनती होता. आयुष्यभर काबाड कष्ट करून त्याने खूप पैसे जमा केले होते. पण त्याचा मुलगा हा खूपच आळशी होता. एकुलता एक मुलगा असल्याने तो खूपच लाडाकोडात वाढलेला होता. त्याला कोणत्याही कामाची आवड नव्हती. घरात भरपूर संपत्ती होती, त्यामुळे तो कधीच काम करायचा नाही. तो आता 22 वर्षांचा झाला होता. लक्ष्मीकांत शेटजींना आता त्याची सतत काळजी असायची. आपल्यानंतर याचे कसे होणार? साठवलेला पैसा किती दिवस पुरेल? त्याला पैशांची किंमत समजावी यासाठी एके दिवशी त्यांनी आपल्या मुलाला बोलावले व म्हणाले, हे बघ, आज तू सकाळीच घराबाहेर जा आणि काहीतरी काम करून पैसे मिळवून आण, तरच तुला जेवायला मिळेल, नाहीतर तुला आज जेवायला मिळणार नाही. मुलाला काहीच कळेना. मग त्याने एक युक्ती केली. तो त्याच्या आजीकडे गेला. आजीने त्याला काही पैसे दिले. त्याने ते त्याच्या वडिलांच्या हातावर ठेवले.
तर ते वडिलांनी गटारीत फेकून दिले. दुसऱ्या दिवशी पण त्याने आईकडून पैसे घेतले व आपल्या वडिलांना दिले, तर वडिलांनी ते पुन्हा गटारीत फेकून दिले. तिसऱ्या दिवशी वडिलांनी पुन्हा त्याला काम करण्यास सांगितले व घरातील इतर व्यक्तींना सांगितले की याला कोणीही पैसे द्यायचे नाही. मग मुलगा घराबाहेर काम शोधायला निघाला, पण काय काम करणार? तो 12 वाजेपर्यंत काम शोधतच राहिला, पण काम काही मिळत नव्हतं. त्याच्या पोटात आता कावळे ओरडायला लागले होते. कामाच्या शोधामध्ये तो स्टेशनवर गेला. थोड्या वेळाने स्टेशनवर एक जड बॅग घेऊन येणारा माणूस त्याला दिसला. त्याला हमाल हवा होता, म्हणून तो इकडे तिकडे शोधत होता. तो मुलगा पुढे गेला. साहेब, इकडे आणा ती बॅग. त्याने डोक्यावर बॅग उचलली. बॅग जड असल्यामुळे त्याला आता घाम फुटू लागला होता. आयुष्यात पहिल्यांदाच त्याने कष्टाचं काम केलं होतं. मग त्या साहेबांनी त्याला 1 रुपया त्याच्या हातावर ठेवला. मुलगा खुश होऊन घरी आला व त्याने वडिलांच्या हातावर तो 1 रुपया ठेवला. वडिलांनी परत तो 1 रुपया गटारीत फेकला. मुलगा चवताळून उठला. तो म्हणाला, अहो बाबा, तेवढा 1 रुपया मिळवायला मला किती भटकत फिरावे लागले हे तुम्हाला माहिती नाही आणि तुम्ही ते गटारीत फेकून दिलेत. आता वडिलांनी त्याला प्रेमाने जवळ घेतलं आणि पाठीवरून हात फिरवला व ते म्हणाले, बाळा, आता मला तुझी काळजी नाही, कारण खऱ्या कष्टाची किंमत तुला आज कळाली आहे. 2 दिवस याच्या दुप्पट रक्कम मी फेकली, पण तुला माझा राग आला नाही, कारण त्यामागे तुझे कष्टच नव्हते. या एका रुपयामध्ये तुझे कष्ट होते, म्हणून तुला या 1 रुपयाचे वाईट वाटले. कष्टाची कमाई ही माणसाला योग्य वळण लावत असते. या कथेवरून आपल्याला समजते की कष्टाची कमाई हीच खरी कमाई असते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.